नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचलंच असेल की दक्षिण रायगडचे लोकसभा निवडणूक प्रमुख सतीश धारप साहेब, 10-10 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते विकास कामांचा निधी मिळत नसल्या कारणाने भारतीय जनता पार्टी पक्ष सोडून चाललेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे टायटल आहे. तुमच्या स्क्रीनवर हे सतीश धारप साहेब आहेत. हे सध्या दक्षिण रायगडचे लोकसभा निवडणूक प्रमुख आहेत. याच्या अगोदर ते दक्षिण रायगडचे जिल्हा संघटन सरचिटणीस होते.
भारतीय जनता पार्टीचा दक्षिण रायगड जिल्ह्याचा संघटन सरचिटणीस सतीश धारप बोलत आहे.
मित्रांनो, पाहिलं ते संघटन सरचिटणीस होते. तर मित्रांनो, मला अशा पद्धतीचं हा व्हिडिओ का बनवायला लागतोय? तुम्हाला कदाचित माहिती नसतील की सतीश धारप कोण आहे, परंतु रायगड जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे खरे सूत्रधार हे सतीश धारप साहेबच आहेत. त्यांना विचारल्याशिवाय रायगडमध्ये इकडचं तिकडचं काहीही भारतीय जनता पार्टीमध्ये होत नाही. एक साधी काडीही हलवली जाऊ शकत नाही. अशा पद्धतीचे हे व्यक्तिमत्व आहे. मित्रांनो, असं असताना मला सतीश धारप यांना हा प्रश्न का विचारावा लागतोय? कारण की मित्रांनो, सध्या भारतीय जनता पार्टी हा भारतातील, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा पक्ष आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु असं असताना जर भारतीय जनता पार्टीचे 10-10 वर्ष काम करणारे निष्ठावंत पदाधिकारी, कार्यकर्ते सांगत असतील की आम्हाला विकास कामे मिळत नाही, विकास कामांसाठी निधी मिळत नाही, DPDC जिल्हा नियोजनची कामं मिळत नाही, मग मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचे 10-10 वर्ष काम करणारे लोक पक्ष सोडून जर जात असतील भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष, तर भारतीय जनता पार्टीमध्ये येणारे जे नवीन कोणी इच्छुक असतील ते याच्याबद्दल काय विचार करतील? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आज भारतीय जनता पार्टी मोठमोठे मेळावे घेतोय, खासदारकीसाठी दावा ठोकतोय, परंतु त्यांच्या जुन्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या वाट्याला जर कामं येत नसतील तर भारतीय जनता पार्टीचा हा खासदार कशा पद्धतीने निवडून येऊ शकतो? मित्रांनो, जी विकास कामे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये होत असतात त्या विकास कामांना अंतिम जी फायनल साईन असते, म्हणजे एक परमिशन असते, परवानगी असते, ती सतीश धारप साहेब यांच्या माध्यमातूनच मिळत असते. ज्यावेळेला सर्व नेते भारतीय जनता पार्टीचे विकास कामांची यादी ज्यावेळेला तयार करतात त्यावेळेला एक प्रत ही सतीश धारप साहेब यांच्याकडे जाते आणि सतीश धारप साहेब ज्यावेळेला परमिशन देणार त्याच्यानंतरच ती कामं मंजूर होतात आणि जी कामं मंजूर होतात ती सतीश धारप साहेब यांच्यामुळेच होतात असं म्हणावं लागेल. मित्रांनो, सतीश धारप साहेब यांना आपला कुठला कार्यकर्ता आहे हे माहीत असल्या कारणाने, कारण का ते जास्त राजकारणामध्ये कधी ॲक्टिव्ह होत नसतात, ते समोर कधी दिसत नाही आहेत, परंतु त्या त्या मतदारसंघातील जो नेता असतो त्याचे कार्यकर्ते कुठले असतात, कुठल्या कार्यकर्त्याला कामाची आवश्यकता आहे, तशा सर्व याद्या करून ते ज्यावेळी सतीश धारप साहेब यांच्याकडे पाठवत असतात त्यावेळेला सतीश धारप साहेबांना माहितीच नसतं की ह्या नेत्याचा कोण खरा माणूस आहे. कधी कधी त्या बिचाऱ्याच्या याद्या त्यांनी दिलेल्या असतात, त्यांची कामच त्यांनी दिलेल्या याद्या असतात विकास कामे, ती कामच येत नाही, त्याच्यामुळे तो कार्यकर्ता नाराज होतो, नेत्याला बोलतो. नेत्याच्या हातामध्ये पण नेत्याच्या बिचाऱ्याच्या हातामध्ये सुद्धा काही नसतं, तो काय करणार? मित्रांनो, अशा पद्धतीने जे मतदारसंघातील नेते असतात ते स्वतःचे पैसे खर्च करून, पैसे वेळ वाया घालून पक्ष वाढीस नेण्याचं काम करत असतात आणि पक्ष वाढीस नेण्याचं काम करत असल्याच्या नंतर ज्या वेळेला त्या नेत्याच्या कार्यकर्त्याला विकास कामांची गरज असते, त्यांनी त्यांना पदं दिलेली असतात, त्यांना विकास कामांची गरज असते, त्यावेळेला त्यांना सतीश धारप साहेबांकडे जायला लागतं, जे सध्या निवडणूक प्रमुख आहेत लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे. मित्रांनो, जर अशाच पद्धतीने जर पदाधिकारी 10-10 वर्ष काम करणारे पदाधिकारी नाराज होऊन जर काही पक्ष सोडायला लागले तर भारतीय जनता पार्टीमध्ये जे खऱ्या अर्थाने मतदारसंघातील नेते असतील, पदाधिकारी असतील, ते भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्यांना, लोकांना, ग्रामस्थांना आपल्या पक्षामध्ये आणतात, त्यांना न्याय कशा पद्धतीने देऊ शकतात? तुम्हाला चांगल्या पद्धतीने मित्रांनो माहिती आहे की मागील महिन्यामध्ये जिल्हा नियोजनचा फंड वितरित झाला आणि तो फंड वितरित झाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीच्या कोठ्यातून काही कामं आलेली होती. त्याच्यामध्ये माझ्या रामराज विभागामधील भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते, जुने पदाधिकारी आहेत, त्यांनी जे याद्या दिलेल्या होत्या त्यातील एकही काम आलं नाही. मित्रांनो, विचार करा, जी माणसं 10-10 वर्ष, 5-5 वर्ष भारतीय जनता पार्टीसाठी देतात, ज्यावेळेला कार्यकर्ते मेळावे असतात त्यावेळेला तिथे जातात, उपस्थित वेळ देतात, मतदान करतात, त्या कार्यकर्त्याच्या आणि त्या जर बूथ अध्यक्ष असतील, पदाधिकाऱ्यांच्या जर कामाला हाताला काम मिळत नसेल <clears throat> तर किती दुर्दैवाची गोष्ट असेल. तुम्ही बघू शकता, 18 जानेवारीला हा मी व्हिडिओ बनवलेला आहे की रामराज मधील BJPचे कार्यकर्ते विकास कामे न मिळाल्यामुळे नाराज, राजीनामा देण्याच्या तयारीत. तर मित्रांनो, याच्या संदर्भात जी मला काल माहिती मिळाली त्या बाबतीमध्ये व्हिडिओ बनवून ही गोष्ट सतीश धारप साहेब यांच्या कानावर टाकणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला कदाचित माहितीसुद्धा नसतील सतीश धारप कोण आहेत, भारतीय जनता पार्टीच्या लोकांना माहिती नसतील.
जे नेते आहेत, ज्या नेत्यांवर विश्वास ठेवून ते तिथं काम करत असतात, ते नेतेच त्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याला माहिती असतात. म्हणून तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या जे कार्यकर्ते पदाधिकारी ज्यांना कामं मिळत नाही आणि कोणामुळं कामं मिळत नाही, तर खऱ्या अर्थाने तुमच्या ज्या काही याद्या असतात त्या पहिल्यांदा इथे जातात आणि इथून ठरवलं जातं सतीश धारप साहेबांच्या माध्यमातून की कुठल्या कामांच्या याद्या फायनल केल्या जातील. तर मित्रांनो, कालच मी एका भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यासोबत बोललो आणि ज्यावेळेला त्याची शोकांतिका ऐकली त्यामुळं पत्रकार या नात्याने मला हे व्हिडिओ बनवून बोलावं लागलं मित्रांनो. कारण की आपण आदला आपण करत असतो, एवढा मोठा पक्ष आहे, एवढे मोठे मेळावे घेत असतो, परंतु आज तुमचा कार्यकर्ता हा नाराज आहे सतीश धारप साहेब, याच्यावर तुम्ही लक्ष घालायला पाहिजे. आणि जर तुम्ही लक्ष घातलेत नाही तर भारतीय जनता पार्टी पक्ष हा दक्षिण रायगडमध्ये जे 4 तालुके आहेत, 4 मतदारसंघ आहेत, पेण मतदारसंघ, अलिबाग मतदारसंघ, श्रीवर्धन मतदारसंघ आणि महाड मतदारसंघामध्ये, याच्यामध्ये कार्यकर्ते तुमच्या पक्षामध्ये जे काही नेते आणतात ते परत येतील की नाही देव जाणो. कारण का अशा पद्धतीच्या ही मला वाटते अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये दुसरी घटना असेल की कामे न मिळाल्यामुळे पदाधिकारी नाराज आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी यांना मी वारंवार भेटत असतो सतीश धारप साहेब, त्यांना फक्त विकास कामे मिळत नाही आणि एवढ्या वर्ष विकास कामे मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये भरपूर नाराजी आहे. आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये ह्याचा फटका जे नेते वगैरे उभे राहतील निवडणुकांना त्यांना बसेल. तुम्हाला निवडणुकांना उभं राहायचं नाही आहे, त्याच्यामुळं नेत्यांना पक्ष वाढवायचा आहे, त्यांना ग्रामस्थ भारतीय जनता पार्टीमध्ये आणायचं आहे, त्यांना जिंकून यायचं आहे. म्हणून त्यांची जी काही तुमची विकास कामांमुळे जी काही नाराजी आहे ह्याच्याबद्दल सतीश धारप साहेब यांनी मतदारसंघातील प्रत्येक मतदारसंघामध्ये जे तुमच्या अंतर्गत येतात प्रत्येक कार्यकर्त्याला भेटून त्यांचा एक कार्यकर्त्यांचा मेळावा घ्या आणि त्यांच्या समोर जाणे, त्यांना सांगा बाबा तुम्हाला कामं का मिळत नाही आहेत आणि त्यांना तुम्ही तिथे जाऊन उत्तरे द्या, तरच मित्रांनो हा प्रश्न सुटेल. परंतु सतीश धारप साहेब तसं काही करणार नाही, कारण की एवढ्या कार्यकर्त्यांची नाराजीला समोर जाण्याची हिंमत माणसामध्ये असायला पाहिजे. आणि एवढ्या वर्ष 10-10 वर्ष त्या लोकांना कामं मिळत नाही, ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट काय असू शकते? मला वाटतंय की मागच्या वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे काहीतरी बोलले तर तुम्ही लगेच एक सोशल मीडियावर व्हिडिओ बनवून टाकला की अशा अशा पद्धतीने बाष्कळ वगैरे बोलतात. तुमचेच पदाधिकारी कार्यकर्ते पक्ष सोडून चालले, मग ह्या वक्तव्याला किंवा ह्या गोष्टीला तुम्ही प्राधान्य देणार आहात की नाही? की नेत्यांनी आणलेले कष्टाने ते सर्व जे काही ग्रामस्थातील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणारे नेते असतील ते पक्ष सोडून चालले, तरीसुद्धा तुम्हाला त्याचा काही फरक पडत नाही, असंच एकंदर चित्र आहे मित्रांनो. एक छोटासा मित्रांनो व्हिडिओ बनवला, लांबलचक व्हिडिओ बनवायची मला काही आवश्यकता वाटत नाही, कारण की 99.99% ही लोकं भारतीय जनता पार्टीमध्ये विकास कामे मिळत नाही म्हणून नाराज आहेत. आणि विकास कामं जर कोणाच्या हातून जर काय अंतिम यादी जर फायनल होत असेल तर ते सतीश धारप साहेब आहेत. कारण की एक नेत्यांनी यादी तयार केल्यानंतर एक प्रत साहेबांकडे जाते आणि मग साहेबच तयार डिसाईड करतात की कामं द्यायची आहेत की नाही द्यायची. तर मित्रांनो, हे सतीश धारप साहेब होते. तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी त्यांना समोर येऊन तुम्ही हा चेहरा दाखवणं गरजेची गोष्ट होती, कारण का तुमच्या विकास कामं जर तुम्हाला पाहिजे असतील, तुमची विकास कामं शेवटची प्रत इथेच जाते आणि इथूनच फायनल होते. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत तुम्ही मिटिंग घ्या, चर्चा करा, तरच तुमचे प्रश्न सुटतील. मित्रांनो, अशा पद्धतीचा एक छोटासा व्हिडिओ बनवला. सतीश धारप साहेबांना विनंती असेल की पहिल्यांदा तुमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कामं द्या, नंतर मग मोठमोठे जे काही पदं लोकसभेमध्ये तुम्हाला पाहिजे असतील त्याची स्वप्न बघा. कारण की आपलेच मतदार चालले आहेत, कारण की एक पदाधिकारी चालला तर बऱ्यापैकी मतदार घेऊन जातो आणि दुसरीकडे इन्कमिंग चालू आहे जो तुम्हाला उमेदवार नको आहे तो. असो मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. नाराज पदाधिकाऱ्यांची नाराजी मीडियाच्या तरी माध्यमातून बाहेर यावी म्हणून हा व्हिडिओ मी बनवला. मित्रांनो, जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.